मित्रांनो, ही व्ही I P line होती. व्ही I पीच्या लाईनच्या माध्यमातून आम्ही आता इथपर्यंत इलो. बघा मंदिराजवळ इलो. या ठिकाणी बघा मस्तपैकी मंदिराचा दर्शन होतं आणि एकदम फुलं. मग दाखव रे काय घेतलं.
लाकडी घ्यायचं होतं.
हा कालवा बसूची.
बॅग टोपी घातली म्हणून सांग अंगणवाडी. नको नको.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे दोन यात्रा प्रसिद्ध असतात, म्हणजे एक आंगणेवाडीची भराडी देवीची आणि कुणकेश्वरची. तर आंगणेवाडीची यात्रा ही सर्वप्रथम येतात आणि त्यानंतर सात आठ दिवसांनी कुणकेश्वरची यात्रा येतात महाशिवरात्री दिवशी. पण आतून आपण ही यात्रा बघण्यासाठी असतो म्हणजे जगभरातून या ठिकाणी ना पर्यटक भाविक येत असतात आणि ही यात्रा खरोखर एवढी मोठी प्रमाणे राजकीय लोकांची यात्रा म्हणून ओळखली जाते का, कारण बरेच राजकीय लोक त्या ठिकाणी नवस फेडण्यासाठी येतात, नवस करण्यासाठी येतात. तर आज आपण ती यात्रा अनुभवणार असतो. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपलं प्रॉब्लेम झालं होतं, कार्ड आपला करप्ट झाला होता आणि गेल्या वर्षी आपलं व्हिडिओ इलो नाही, फोटो आपण होते तेवढे आपण अपलोड केलं, कारण व्हिडिओ इलो नाही आणि कार्ड ता परत रिकवर झालाच नाही, अशी गेल्या वेळी पोटी पंचायत झाली होती. परंतु यावेळी आम्ही तशी काळजी घेतलेलो आणि यावेळी आता माझ्यासोबत सगळी मित्रमंडळी असतली आणि मित्रांनो ह्या आंगणेवाडीच्या भराडी देवीचा दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, तुमची देखील काही मनोकामना असत, इच्छा असतात तर पूर्ण करण्यासाठी देवीकडे मी साकडा घालेन. तर मित्रांनो तुम्ही माझ्यासोबत येवचा आणि देवीचा मनोभावे दर्शन घेवचा. तर माझ्यासोबत आज गायत्री, श्रिया, अण्णा, दया, मंग्या ही आमची सगळी मित्रमंडळी असतली. तर तुम्ही देखील आमच्यासोबत असतालाच. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. फायनली जागेवर पोहोचलो आंगणेवाडीत आणि ह्याकडे प्रॉब्लेम काय आलो, सगळीकडे गाडी फुल पॅक असल्यामुळे फोर व्हीलरची दिसत नसत तुमका, पूर्ण पॅकिंग म्हणजे गाडी एवढे भयंकर आहेत, त्याच्यामुळे गाडी एका ठिकाणी लावलं आता. तर आता पुढे जाऊया, चला.
या ठिकाणावर इलो ना, ही आपण देऊळवाड्यातून देऊळवाडा मार्गे इलो आणि त्याच्यामुळे ना हैसून यात्रा एकदम जवळ पडता. मुनगे म्हणजे आपला मसुऱ्या बाजारपेठमधून इल्यानंतर ही देऊळवाडा आणि त्या साईडने मग एक राईट मारून ह्या आतमध्ये, आणि त्याच्यामुळे ना अकडे इल्यावर यात्रा एकदम जवळ येते बघा. असून ना दो पाच मिनिटं नाही लागत यात्रेक मंदिराजवळ जाव, आणि गर्दी पण नसतं, ट्रॅफिक पण नसतं ह्या एवढा. तर चला मित्रांनो जाऊया आता मंदिराकडे, आईचं दर्शन घेऊ. आता साधारण नऊ ते बारा वाजेपर्यंत मंदिर बंद असतं, त्याच्यामुळे म्हटलं आता पहिली यात्रा फिरूया आणि नंतर मग दर्शनाक जाऊया. मुख्य व्यासपीठ आणि या मुख्य व्यासपीठाकडे आता आपलं कोण ओळखीचं गावता का बघूया आणि थंयसून मग नंतर मग आतमध्ये जाऊया. तर चला मित्रांनो या या मुख्य व्यासपीठा सगळे जे मान्यवर असतात ते ह्या ठिकाणी येतात, ऐसा त्यांचा भाषण होता आणि नंतर मग आतमध्ये दर्शनाक जातात. मंदिराजवळ येलो साधारण हैसून दोन मिनिटावरच देवीचं आपल्या दर्शन होत, परंतु त्यांचे नऊ ते बारा वाजेपर्यंत विधी असतात. ते विधी झाल्यानंतर पुन्हा देव दर्शन सुरू होतला, तोपर्यंत आपण थांबूया आणि नंतर मग देवीचं दर्शन घेऊया.
सतीश कुबल कुठे असतील त्यांनी नियंत्रण कक्षाजवळ यायचं आहे. सतीश कुबल, हर्षित गिरकर कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर नियंत्रण कक्षाजवळ यायचं आहे.
ही सगळी ना दर्शनासाठी गर्दी झालेली आहे आणि अजून एक वाजता मंदिर पूर्ण उघडा होणार आहे दर्शनासाठी, त्याच्यामुळे ही सगळी ना रांग लागलेली आहे, बरीच गर्दी आहे. तर चला मित्रांनो आपल्याक पण खैसून जाऊ आतमध्ये भेटता ता बघूया. मित्रांनो ही व्ही आय पी लाईन होती, व्ही आय पीच्या लाईनच्या माध्यमातून आम्ही आता इथपर्यंत येलो. बघा आता पुढे तर दर्शन अजून लाईन चालू नाही झाल्या, या पूर्ण अजून दर्शनासाठी ही संघ पूर्ण व्यवस्था केलेली आहे. अजून रांग, आता देवीची विधिवत पूजा चालू आहे, पूजा झाल्यानंतर मग आपल्या दर्शनासाठी मंदिर खुला होणार. मित्रांनो साडेबारा झाले आणि रांग आता चालू झाली दर्शनासाठी, तर आम्ही आता पूर्ण आतमध्ये येलो. आता थोड्याच वेळात या माऊलीचं दर्शन होईल. तर चला मित्रांनो तुम्ही देखील येवा, या माऊलीचं दर्शन घेवा.
तर मित्रांनो फायनली एकदम जवळ इलो मंदिराच्या आणि थोड्याच वेळात आता पाच मिनिटातच देवीचा दर्शन होईल. तुम्ही देखील यावा देवीचं दर्शन. बघा मंदिराजवळ इलो या ठिकाणी बघा मस्तपैकी मंदिराचा दर्शन होतं आणि एकदम फुलांची नी सजावट केलेली आहे ना. परंतु मित्रांनो आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे इथपर्यंत शूटिंग करताय, पुढे काय आतमध्ये अलाउड नसल्यामुळे करता येणार नाही. तर हे बघा इथून देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी दर्शन झाला, छान वाटला. इकडे फुलांची बघा मस्तपैकी आरास केलेली आहे. तर चला मित्रांनो तुमचा देखील काय मनोकामना असतील त्या देवीकडे मागा, पूर्ण होतील. तर आता आपण इथून बाहेर जाऊया आणि यात्रा फिरून तुमका दाखवतो यात्रेमध्ये काय काय असतं. दर्शन झाला मस्तपैकी आणि या ठिकाणी प्रसाद वाटप होता, प्रसाद बिसाद घेतलं आणि आता पुढे आता जत्रा फिरूया. जत्रा फिरताना तुमका दाखवते जत्रेमध्ये काय काय असतं. तर इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे, तर आपण इथून आता बाहेर जाऊया. मस्तपैकी दर्शन झाला. दर्शन झाल्यानंतर आता आपण बाहेर चाललो या मार्गाने. तर आता थोडी यात्रा फिरूया, नंतर मग कसं काय असत तर मग आपण नंतर मार्ग असतो ना. आता वाजले रात्रीचे मध्यरात्रीचे साडेबारा आणि ही गर्दी बघितलं असतं अशी ही तुफान. मग दाखव रे काय घेतलं,
याचं होतं
कालवा बचू घेतला ना बघा, कालवा बचू घेतलं ना.
आम्ही सगळी मंडळी आता खाजा घेतो, तर बघूया, कारण यात्रा म्हटली की खाजा येईलच आणि या खाजा आणि यात्रा हे वेगळं समीकरण आहे आणि त्या जुळल्याशिवाय काय यात्रेत गेल्याची मजा येत नाही. तर आता ह्या यात्रेचा आम्ही खाजा घेतो.
तिथंच.
तर मित्रांनो पोलीस कक्षाकडे गेलो आणि आमचे मित्र म्हणजे देवगडमध्ये पहिले वाहतूक पोलीस ते होते आणि आता मालवणला सध्या, तर आता भेट झाली जुने मित्र असल्यामुळे तर चहा बी जरा होत आता आमची. टोपी घेतलं, बघा
चल तुका घेऊन काय करतोस मग आमका नको.
दाखव रे कशी घेतलं.
बॅग टोपी घातली म्हणून सांग अंगणवाडी.
या ठिकाणी सगळे साहित्य आपलं काय चाकू म्हणा हातोडी म्हणा सगळा घेतलं होतं. गायत्रीनाथ ना ते झाडा कटिंग करूच ह्या घेतल्या ना. चला अडीचशेची शंभरला.
अडीचशेची शंभर. माझा फोटो काढू नको.
नको नको, हा मग शोधू घेतील शंभर वाले खय आहेत ते म्हणून.
मित्रांनो यात्रा तर मस्तपैकी फिरलो, बघितलात की कशा काय पद्धतीने खेळणी वस्तू काय काय होते ते सगळं बघितलं आणि आता आम्ही परतीच्या प्रवासात लागलो. मित्रांनो एकंदरीत यात्रा ही छान वाटली फिराक, कारण गर्दी होती आणि नेमकी तीन तास दर्शन बंद असल्यामुळे एवढी गर्दी झाली की यात्रेक काय विचारता सोय नाही, म्हणजे पूर्ण चेंगराचेंगरीची वेळ येली. परंतु काय पोलीस बंदोबस्त चांगल्या पद्धतीत असल्यामुळे तर निघून गेला. खेळणी होती, खेळणी बिणी घेतलं, दर्शन देखील छान मस्तपैकी झालं. व्ही I P दर्शन असल्यामुळे चांगल्या पद्धतीने झालं. आणि मित्रांनो एकंदरीत यात्रा तुम्ही फिरवलंय, फिरल्यामुळे आता परतीचा प्रवास चालू झाला दरवेळाप्रमाणे श्री माझ्या पाठीशी आणि आता आम्ही निघालो. तर चला मित्रांनो यात्रा कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.